आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सावधान पुणेकरांनो काळजी घ्या, शहरात झिकाचा शिरकाव, आढळले दोन रुग्ण. पुणे येथील एरंडवणा परिसरात झिकाचे दोन रुग्ण आढळल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. शहरातील एक डॉक्टर आणि त्याच्या मुलीला झिकाचा संसर्ग झालाय आणि या दोघांमध्ये ताप आणि अंगावर लाल चट्टे उठल्याची सौम्य लक्षणं दिसून आली आहेत. सध्या डॉक्टर आणि त्यांच्या मुलीवर उपचार सुरू आहेत. त्यांच्या संपर्कात आलेल्या इतर व्यक्तींमध्ये विशेष लक्ष ठेवलं जात आहे. अद्याप तरी त्यांच्यामध्ये संसर्गाची लक्षणं दिसून आलेली नाहीत. एरंडवणा येथील झिकाच्या रुग्णांपैकी पहिला रुग्ण हा डॉक्टरच आहे. या 46 वर्षीय डॉक्टरच्या संपर्कात त्याची 15 वर्षीय मुलीलाही याचा संसर्ग झालाय. सर्वप्रथम या डॉक्टरला ताप आणि अंगावर लाल चट्टे उठल्याची लक्षणे दिसून आली आहेत. त्यावेळी स्वतः डॉक्टरनी रक्ताचा नमुना तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत पाठवलेला होता. त्यांना झिकाचा संसर्ग झाल्याचा अहवाल आल्यानंतर त्यांना या संदर्भातील माहिती समोर आली आहे. त्यानंतर डॉक्टरच्या मुलीमध्ये देखील झिकाची सौम्य लक्षणं दिसून आली आहेत. तिच्या रक्त राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत तपासणीसाठी पाठवलं होतं. या चाचणीमध्ये या मुलीलाही झिकाचा संसर्ग झाल्याचं स्पष्ट झालंय. एरंडवणा परिसरात दोन रुग्ण आढळून आल्यानंतर पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने रुग्ण परिसरात आढळलेल्या परिसरात औषध फवारणी सुरू केली आहे. तसेच डासोत्पत्ती ठिकाण शोधून ती नष्ट केली जात असल्याची माहिती महापालिकेनं दिली आहे. तसेच त्या भागात आरोग्य विभागाचे कर्मचारी घरोघरी जाऊन भागातील सर्वेक्षण करत आहेत. यामध्ये तापाचे रुग्ण आढळल्यास त्यांना प्रथमोपचार देऊन रक्ताचे नमुने संकलित केले जात आहेत. झिका व्हायरसची लागण कशी होते? झिका व्हायरस हा डासांमधून पसरणारा विषाणू आहे. तसेच इडिस इजिप्ती डासामुळे झिका हा रोग होतो. हा रोग इडिस डासाच्या चावण्याने पसरतो. हे डास दिवसा जास्त सक्रिय असतात. या व्हायरल होणाऱ्या संसर्ग अनेकदा रुग्णांच्या जीवाला धोका पसरवू शकतो. त्यामुळे झिका व्हायरसची लक्षणं दिसत असतील तर तात्काळ खबरदारी म्हणून डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि रुग्णाला रुग्णालयात दाखल करा.